प्रकार आपल्याकडे दोन प्रकार आहेत. आता दोन प्रकारामध्ये आपल्याकडं इथं एक मूळ आहे, बरोबर आहे. त्या मुळामध्ये जर आपण याला बघितलं, नीट बघा, जवळ या, हो का, ह्याच्यामध्ये हे काय आहे, इथं मुख्य मूळ आहे आणि त्याला उपमूळ आहेत बाजूला, दिसतात का? ओके, मुख्य मूळ आणि त्याच्या बाजूला असे उपमूळ आहेत. ह्याला कसलं मूळ म्हणायचं? सोट मूळ म्हणायचं. इथं आकृती काढलेली आहे आपण सोट मुळाची. इथं काय केलेलं आहे आपण? आकृती सोट मुळाची काढली. याप्रमाणे आहे का ह्याचं? सेम आहे की नाही हे? बरोबर असं म्हणजे हे सगळं हे आहे सोट मूळ, बरोबर आहे. आता हे सांगा बरं, इथे सुद्धा बघा काय आहे, मुख्य मूळ आणि उपमूळ दिसते, सोट मूळ आहे. आहे हे बघा काय आहे रे हे? सोट मूळ, मुख्य मूळ आणि सोट मूळ. आता दुसऱ्या प्रकारे आपण बघणार आहोत. त्यामध्ये ज्या झाडांच्या ह्याला मुख्य मुळ आणि उपमुळ नसतातच, डायरेक्ट ह्याला असे खूप सारे मुळ आलेले असतात. असतात का हे? ह्याला म्हणायचं कसलं मूळ म्हणायचं? तंतुमय मूळ. कसले म्हणायचे? तंतुमय मूळ. आता हे तंतुमय मूळ जे आहेत ते डायरेक्ट असे आलेले आहेत. आता आपल्याकडे सध्या अवेलेबल एवढेच तंतुमय मूळ आहेत. हराळी एक आहे आणि गवत एक आहे. ह्याला बघा, ह्याला सुद्धा तसंच आहे की नाही? आता आजूबाजूला ह्याची उदाहरणं सांगा, कुठे कुठे बघतो आपण तंतुमय मुळं? सांगा, कोणत्या कोणत्या झाडाला, कोणत्या कोणत्या झाडांना आहे तंतुमय मूळ? हा, बरोबर आहे. कांदा, हा, अजून लसूण, हा, ज्वारी, गहू, बाजरी, मका, बरोबर आहे. हे सगळे कसे आहेत? असे आहेत. आता याच्या पानांमध्ये फरक बघूयात. तर हे बघा, ह्या तंतु सोट मुळाच्या झाडाचं एक पान बघूयात. ह्या झाडाचं आपण एक पान बघूयात. बघा जवळून ह्या झाडांचं पान बघताना ह्या झाडाला काय आहे रे इथं? एक मुख्य शिर आणि इथं उपशिर आहे, आहेत की नाही? मग हे मुख्य शिर आणि असे उपशिर असलेले जे झाडांची पानं आहेत त्या सगळ्याची मुळं कशी असतात? सोट. बघा ह्या झाडाला सुद्धा आहे मुख्य शिर आणि उपशिरा पानात आहे, सोट मुळ, बरोबर आहे. ह्याला सुद्धा बघा, हे बघा पानाला बघा, मुख्य शिर आणि उपशिरा आहे का इथं? हे सुद्धा कसलं आहे? सोटमूळ आहे. हे कसलं आहे सांगा मला आता? सोटमुळच आहे का बरं? तर पान हे असं आहे म्हणून. आणि जर आपण तंतुमयची पानं बघितली तर कसे आहेत रे? असे लांब आहेत. कसे आहेत? लांब आहेत. कसे आहेत? लांबट आहेत. आता जे मग उदाहरणं सांगितले त्यांची सुद्धा पानं कसे आहेत रे? लांबच आहेत की नाही? म्हणजेच ज्या झाडांची पानं असे लांबट असतात, त्याला मुख्य शिरा आणि उपशिरा नसतात, ते झाडांची मुळं कसे असतात? सगळे तंतुमय असतात. आणि ज्याची पानं मुख्य शिरा आणि उपशिरासारखं असतात ते सगळ्यांची मुळं कसे असतात? सोट मुळ असतात. फरक कळाला सगळ्यांना? कळाला? आता यादी बनवून आणायची घरून, बरोबर आहे. या पानाच्या आकारावरून या झाडाचे मुळं कसले आहेत? सोट मुळ आहेत. कसले आहेत मुळं? सोट मूळ. आणि या पानांच्या आकारावरून या झाडाचे मुळं कसले आहेत?
तंतुमय मूळ. आता आपण झाड न बघता किंवा पान न बघता फक्त बिया बघून आपण झाडाचं मूळ ओळखू शकतो. तर आता माझ्यासमोर इथं काही बिया आहेत, बरोबर आहे? ह्या सगळ्या बियांचं एक वैशिष्ट्य आहे. काय वैशिष्ट्य आहे रे? हे बघा, जर मी ह्या हरभऱ्याला फोडलं तर काय होईल रे? दोन भाग होतील. फोडायला फोड, आदर फोड ह्याला. तर आपण ह्या हरभऱ्याला फोडल्यानंतर इथं तुरी आहे, त्याचे दोन भाग झालेले आहेत. या हरभऱ्याचे काय झाले रे? हे
दोन भाग
झाले की नाही? दोन भाग. या हरभऱ्याचे हे दोन भाग झालेले आहेत. मग जर याचप्रमाणे आपण ह्या सगळ्यांना जर फोडून पाहिलं तर प्रत्येकाचे सुद्धा दोन भाग होतील. हा काय आहे?
सोयाबीन.
नाही. काय आहे हा? वटाणा आहे. या वटाण्याला जरी फोडलं तरी याचे दोन भाग होतील. म्हणजे सगळेच आहे याच्यामध्ये. हा हरभरा आहे, दोन भाग होतात. हा वटाणा आहे, याचे दोन भाग होतात. ही चवळी आहे. काय आहे ही?
चवळी.
मटकी आहे. ही हे आहे भोपळ्याचं बी, हे आहे सूर्यफुलाचं बी, हे आहे कलिंगडाचं बी, हे काळं तीळ, हे पांढरं तीळ, हे जवस. ह्या सगळ्यांचे फोडल्यानंतर दोन भाग होतात. म्हणजेच या झाडांचं पान जर आठवलं तर आपल्याकडे हरभऱ्याचं झाड आहे. कसं आहे रे? मी सांगितल्याप्रमाणे कसं आहे? एक मुख्य शीर आणि उपशिरा आहेत, आहेत की नाही? आणि याचं मूळ कसं आहे रे? सोट मूळ. म्हणजे बी बघून आपल्याला सोट मूळ ओळखता येतं. म्हणजे ज्या वनस्पतींच्या बियाचे दोन भाग होतात त्याला काय म्हणायचं? सोट मूळ, डायकॉटिलेडॉन्स इंग्लिशमध्ये. आता इकडे वळूयात आपण. आपल्याकडे ह्या झाडांचं आहे, माझ्याकडे सध्या एकच अवेलेबल आहे. तर आपण ज्वारी घेऊ शकतो, मका घेऊ शकतो, गहू घेऊ शकतो, बाजरी घेऊ शकतो, नाचणी घेऊ शकतो. मी तर तांदूळ घेतलाय, साळी. आणि याचे जर आपण दोन भाग केले तर याचे दोन भाग होतील का?
नाही.
होतील का याचे दोन भाग? नाही. तर ह्याच्या शिवाय काय होतील रे? हे बघा, चुरा आणि तुकडे झालेले आहे, बरोबर आहे? म्हणजेच ज्या वनस्पतींच्या झाडांचे दोन भाग होत नाही त्याला काय म्हणायचं? त्या वनस्पतीचे मुळं कसे असतात? तंतुमय मूळ. आणि ते त्याचे भाग समान दोन होत नाहीत. इंग्लिशमध्ये त्याला मोनोकोटिलेडॉन्स म्हणायचं. कळालं सर्वांना? कळालं? ज्या वनस्पतींचे दोन भाग होतात त्यांना काय म्हणायचं? आणि ज्या वनस्पतींच्या बियाचे दोन भाग होत नाहीत त्यांना काय म्हणायचं?